सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. दुचाकी आणि एसटी बसच्या अपघातात माजी उपसरपंचाचा अपघाती निधन. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. उरुळी कांचन पुणे सोलापूर महामार्गावरील बोरीभडक चंदनवाडी तालुका दौंड हद्दीमध्ये एसटी बस आणि दुचाकीच्या अपघातामध्ये वळती तालुका हवेलीतील विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन बाळासाहेब दत्तात्रय कुंजीर वय वर्ष 57 यांचे अपघाती निधन झाले आहे. बुधवारी दिनांक 18 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला आहे. उरुळी कांचनवरून यवत बाजूकडे जाताना हा अपघात झाला असून नेमका हा अपघात कसा झाला याची माहिती अद्याप मिळू शकली नाही. कुंजीर यांनी 2000 ते 2002 वळती ग्रामपंचायतीचे उपसरपंच पद भूषवले असून सामाजिक कार्यामध्ये ते अग्रेसर होते. तसेच जय मल्हार विविध कार्यकारी सोसायटीचे तब्बल 25 वर्ष चेअरमन होते. दरम्यान बाळासाहेब कुंजीर यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. बाळासाहेब कुंजीर यांच्या अपघाताची माहिती मिळताच शिंदवणे वळतीसह उरुळी कांचन परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.